नमस्कार, ओम भक्ती सागरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण ऐकणार आहात अष्टविनायकाची कथा. त्यातील ही दुसरी कथा. दुसरा गणपती थेऊरचा चिंतामणी आहे. या गणपतीची कथा ऐकल्यानंतर सर्व भक्तांच्या चिंतेचे हरण करणारा हा गणपती आहे आणि भक्तांच्या मनाची चंचलता कमी करणारा हा गणपती आहे. फार प्राचीन काळी अभिजित नावाचा एक राजा होता. त्याच्या पत्नीचे नाव गुणवती. सारे काही व्यवस्थित होते, पण राजाला पुत्र संतान नव्हते. मग वैशंपायन नावाच्या ऋषींच्या आदेशानुसार राजा राणीने वनात जाऊन तपश्चर्या केली. पुढे कालांतराने गुणवतीला एक पुत्र झाला. त्याचे नाव ठेवले गण. गण मोठा पराक्रमी होता, पण तितकाच तापट होता. एकदा तो कपिल मुनींच्या आश्रमात गेला. कपिलांच्या जवळ चिंतामणी रत्न होते. त्या रत्नांच्या सामर्थ्याने कपिलाने गणाला भोजन घातले. गणराजाला ते रत्न हवे होते, पण कपिलाने ते देण्यास नकार दिला. तेव्हा गणराजाने ते हिरावून नेले. कपिलाला फार वाईट वाटले. मग त्याने दुर्गादेवीच्या आज्ञेनुसार विनायकाची आराधना केली. विनायक प्रसन्न झाला व त्याचे गेलेले रत्न परत मिळवून देण्याचे त्याने कपिलाला वचन दिले. पुढे विनायकाचे व गणराजाचे घनघोर युद्ध झाले. विनायकाने गणराजाला ठार मारले. तेव्हा त्याच्या पित्याने अभिजिताने ते चिंतामणी रत्न विनायकास परत दिले. विनायकाने ते रत्न कपिलाला परत दिले, पण कपिलाने ते स्वीकारले नाही. तेव्हा विनायकाने चिंतामणी नाव धारण केले व ज्या कदंब वृक्षाखाली ही घटना घडली तेथेच तो वास्तव करू लागला. तो आज तागायत. पुढे त्या कदंब वृक्षाच्या सभोवती एक गाव वसले. त्याचे नाव कदंबनगर. ते पुढे कदंब तीर्थ म्हणून प्रसिद्ध झाले. हे कदंब तीर्थ म्हणजेच सध्याचे थेऊर व तेथील विनायक तो चिंतामणी विनायक. अहिल्याचा अपहार के केल्याबद्दल इंद्राला गौतमाने शाप दिला. गौतमाच्याच आदेशाने इंद्राने तपश्चर्या केली व तो शापमुक्त झाला. त्याचे शरीर पूर्वीप्रमाणे सतेज झाले. इंद्राने ज्या ठिकाणी बसून तप केले व शापमुक्त झाला त्या ठिकाणी त्याने श्री गणेशाची स्थापना केली व तेथील सरोवरास चिंतामणी असे नाव दिले. तेच हे क्षेत्र ब्रह्मदेवाने आपल्या चंचल मनाला स्थिरता लाभावी, ते शांत व्हावे म्हणून श्री गणेशाचे चिंतन व अनुष्ठान केले. त्यामुळे ब्रह्मदेवाच्या मनाची चंचल वृत्ती नाहीशी झाली. ही सिद्धी त्यांना ज्या ठिकाणी प्राप्त झाली त्यांनी त्या ठिकाणी श्री चिंतामणी गणेशाची स्थापना केली.
थेऊर येथील गणेश मूर्ती स्वयंभू आहे. या मूर्तीची सोंड डाव्या बाजूला आहे. मंदिराचे महाद्वार उत्तरभिमुख आहे, पण मूर्ती मात्र पूर्वाभिमुख आहे. देवळाच्या तिन्ही बाजूला मुळा व मुठा या दोन नद्यांचा वेढा आहे. या मंदिरात जाण्यासाठी थेऊर पुणे सोलापूर महामार्गाला जोडले त्या रस्त्यावर हवेली तालुक्यात असून पुण्यापासून हे तीस किलोमीटर अंतरावर आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.